नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे, तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय आहे भाजपाला राज ठाकरे का हवेत? काल मनसेच्या विभागाध्यक्षांची मीटिंग झाली, बैठक पार पडली. ती बैठक स्वतः पक्षाध्यक्ष मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी घेतली आणि ती बैठक झाल्याच्या नंतर काही तासातच, अगदी हार्डली 1-2 तासामध्येच भाजपाचे नेते आशिष शेलार हे राज ठाकरेंच्या भेटीला शिवतीर्थावर दाखल झाले. त्याच्यानंतर मीडियातून नेहमीप्रमाणेच चालू झालं, युती होणार नाही होणार वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टी मीडियामधून चर्चेला येत गेल्या. मग ते प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, त्याच्यामधून वेगवेगळ्या बातम्या ज्या लोकसभा निवडणुकीच्या वेळेस जशा चालू होत्या, विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जशा चालू होत्या, तशा बातम्यांना आता ऊत यायला लागला. प्रत्येकजण आपापलं विश्लेषण केलं. ॲक्च्युली हे खरं आहे, शेवटी माध्यमांचं काम आहे ज्या राजकीय घटना घडतात त्याच्यावर विश्लेषण करणं. परंतु आत्तापर्यंत अनेक छोट्या मोठ्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असतील किंवा पदवीधरच्या असतील, शिक्षक मतदारसंघाच्या असतील, लोकसभेच्या असतील, विधानसभेच्या असतील, ह्या सगळ्या निवडणुकामध्ये ह्या सगळ्या सेम घटना घडलेल्या आहेत. म्हणजे राज ठाकरेंची पक्षाची बैठक होते, त्याच्यानंतर भाजपाचे कोणीतरी नेते जातात, तिथे भेटतात, त्यांचे काहीतरी चर्चा होते, त्याच्यानंतर ते बाहेर येतात आणि सांगतात की आमची राजकीय भेट नव्हती, कौटुंबिक रिलेशन आहेत आणि सदिच्छा भेट होती. पण आजपर्यंत ना भाजपा नेत्यांची इच्छा कधी कळले ना मनसे नेत्यांची इच्छा कधी कळली. आणि ह्या भेटीगाठी ज्या होतात, अगदी मॅरेथॉन बैठका चालतात त्यांच्या, बाहेर त्याच्यातून काहीच येत नाही. लोकसभेच्या वेळेस पण असंच वाटलं होतं 2-3 जागा मिळतील काहीतरी, तेही नाही झालं. विधानसभेला युती होईल असं वाटलं होतं, तेही नाही झालं. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर परत एकदा ह्या बैठकांना सुरुवात झालेली आहे. मला समजत नाहीये किंवा कुणालाच आजपर्यंत महाराष्ट्रात या मराठी माणसालाही नाही समजलं ना पत्रकारांना समजलं की नक्की ह्या भेटीगाठी कशासाठी होतात आणि ह्याच्यातून काय आउटपुट येत. आउटपुट तर काहीच दिसत नाहीये. विधानसभेला वाटलं होतं की बाबा काहीतरी युती होईल वगैरे, परंतु युती तर झाली नाही. पण नाही झाली युती, परंतु काही ठिकाणी जसं की बाळा नांदगावकरांना तर महायुतीनं पाठिंबा दिला होता. तीन पक्षांचा पाठिंबा, सत्तेतल्या तीन पक्षांचा पाठिंबा असून सुद्धा बाळा नांदगावकर पडले. अमित ठाकरेंना भाजपाने पाठिंबा दिला होता, तरी सुद्धा माहीममधून अमित ठाकरे पडले. म्हणजे नक्की भाजपानं कोणत्या पद्धतीचा पाठिंबा दिला होता आणि जर दिला होता तर मग ह्या जागा का पडल्या आणि ह्याची जबाबदारी कुणी घेतली? ह्याच्यानंतर काहीही प्रतिक्रिया आलेली नाही. ना मनसेच्या गोटातून काही प्रतिक्रिया आली, ना भाजपाच्या गोटातून काही प्रतिक्रिया आली. प्रत्येक वेळी मात्र भाजपा नेत्यांना राज ठाकरे हवे असतात, राज ठाकरे हवे असतात, मात्र त्यांचा पक्ष युतीसाठी नको असतो. राज ठाकरे हवे असतात, त्यांचा छोट्या मोठ्या निवडणुकामध्ये त्यांना पाठिंबाही हवा असतो, पण परतफेड करायची वेळ येते त्यावेळेला मात्र भाजपा आकडता हात घेते. नक्की हे गौड बंगाल काय आहे आणि ह्या भेटीगाठी कशासाठी होतात? बरं, असंही आता जर विचार केला तर महायुतीला म्हणजे भाजपा असेल, शिवसेना असेल आणि अजितदादा राष्ट्रवादी असेल, महायुतीला अशी मनसेची खरं तर तशी आवश्यकता वाटत नाहीये. तिन्ही पक्ष मजबूत आहेत. लोकसभा त्यांनी मजबूतीने लढवली, थोडंफार कमी यश मिळालं असेल महाराष्ट्रात, पण त्याची कसर त्यांनी विधानसभेमध्ये भरून काढली. आणि महापालिकेलाही आता फार मोठा काही म्हणजे पुरोगामी आघाडीमध्ये जे काही इंडिया आघाडीमध्ये पक्ष आहेत, आपले पुरोगामी आघाडी, जसं की शिवसेने उद्धव ठाकरे गट, शरद पवार गट, काँग्रेस आणि काही छोटे मोठे पक्षांचे जे पुरोगामी आघाडी आहे, ह्याच्यामध्ये एवढी तर ताकद नाहीये की ते महायुतीला हरवू शकतील. अजून त्या महापालिका निवडणुकांचा अजून थोडा काळ जावा लागेल, कारण आता माध्यमामधून असं बोललं जातं की उद्धव ठाकरे कदाचित स्वबळावर निवडणूक लढवतील. त्यांचा जागा वाटपाचाही प्रश्न त्याच्यामध्ये निर्माण होणार आहे. एकमेकामध्ये ते त्यांचे धुसफूस अंतर्गत वाद आहेत, कलह आहेत, त्याच्यामुळे असंही बोललं जातं की कदाचित उद्धव ठाकरे स्वबळावर निवडणूक, परंतु स्वबळावर जरी उद्धव ठाकरेंनी निवडणूक लढवली किंवा अगदी विकास आघाडीतून, महाविकास आघाडीतून निवडणूक लढवली तरी आत्ताच्या तारखेला राजकीय ताकद बघता महाविकास आघाडी ही महायुतीला फाईट देऊ शकत नाही, हे निश्चित आहे. हे अगदी काळ्या म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे. पण तरी सुद्धा महायुतीला मनसेची गरज का पडते?
आणि वारंवार आज हे लोकसभा झालं, विधानसभा झालं, या सगळ्या अनुभव पाठीशी असताना भाजपाचे राजसाहेब ठाकरे तरी भाजपा नेत्यांना का भेटतात? मग जर समजा तुमच्या ह्या राजकीय भेटी आहेत तर तुम्ही माध्यमासमोर का नाही येत? माध्यमांच्या समोर तुम्ही येऊन का बोलत नाही? त्या भेटी गुप्त का ठेवल्या जातात? भाजपा कार्यकर्त्यांना किंवा महाराष्ट्र सैनिकांना काय चर्चा होते, आगामी निवडणुकीबाबत काय धोरण आहे, याबाबत अवगत का केलं जात नाहीये? असंही आता विधानसभा निवडणूक होऊन काही काळ लोटलेला आहे आणि गेल्या म्हणजे विधानसभा निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर मनसे प्रमुख राज ठाकरे एकदाही या संदर्भामध्ये काही अधिकृतरित्या त्यांनी पत्रकार परिषद घेतली किंवा पराभवाचं विश्लेषण केले किंवा काही बोललेत असं अजिबात काही घडलेलं नाहीये. आता महापालिका तोंडावर असताना सुद्धा कोणतंही त्यांचं स्टेटमेंट आलेलं नाही. काल एक विभाग अध्यक्षांची बैठक झाली, त्याच्यामध्ये मनसे नेते संदीप देशपांडे यांनी सांगितलं की पक्षामध्ये काही रिफॉर्म करणारे आम्ही, काही बदल करणारे वगैरे या सगळ्या गोष्टी, ते काय बदल होणार आहेत, कसे होणार आहेत वगैरे तो येणारा काळ ठरवेल. परंतु निवडणुका ते कशा पद्धतीने लढवणार आहेत, स्वबळावर लढवणार आहेत का महायुतीत जाणार आहेत का दुसऱ्या कुठल्या छोट्या मोठ्या पक्षाबाबत युती करणार आहेत, असं कुठलीही गोष्ट त्यांनी स्पष्ट केली नाही. मला हे कळत नाही की मनसेमध्ये थिंक टँक आहे का? जशी भाजपाची कोर कमिटी असते किंवा इतर पक्षांची कोर कमिटी असते आणि ती कोर कमिटीमध्ये काही राजकीय परिस्थितीबाबत किंवा निवडणुकांच्या बाबत चर्चा होत असते आणि चर्चा होऊन ते निर्णय होतात. असं मनसेमध्ये काही होत असेल असं वाटत नाही. कारण मनसेचा कोणताही नेता मीडिया पुढे येतो त्यावेळेला कुठल्याही म्हणजे बाबीत स्पष्टता देत नाही, कोणत्याही राजकीय भूमिकेबाबत क्लिअरिटी देत नाही. त्यांना काय प्रश्न विचारले की ते एवढंच बोलतात, साहेब बोलतील, साहेब निर्णय घेतील, साहेब भूमिका जाहीर करतील. म्हणजे कोर कमिटी नाहीये किंवा असं काही थिंक टँक नाहीये मनसेमध्ये. प्रत्येक गोष्ट साहेब जाहीर करतील, साहेब भूमिका घेतील, साहेब बोलतील. मग मनसे नेते बैठकीत जाऊन करतात तरी काय? किमान त्यांचं जे काय मत आहे हे तरी ते त्या तिथे पक्षाध्यक्षांना, मनसे प्रमुखांना सांगतात का? आणि मनसे प्रमुख त्याच्यावर विचार करतात का? हाही एक मोठा प्रश्न आहे. मुळात विधानसभेला जे वाताहत झाली त्याच्यानंतर ज्या त्वेषानं महापालिका निवडणुकीसाठीची जी तयारी दिसायला हवी होती तशी तयारी मनसेकडून कुठेही दिसत नाहीये. मग ऐनवेळी निवडणुका जाहीर होतील, मग ऐनवेळी ह्यांचे गाठीभेटींचा कार्यक्रम चालू होणार, तर ते शिवतीर्थावर गाठीभेटी वाढणार, नंतर मग मुंबईमधल्या प्रत्येक प्रभागामध्ये वॉर्डमध्ये ऐनवेळी भेटी देण्याचा कार्यक्रम चालू होईल. अशा ऐनवेळी भेटी देऊन आणि हे करून निवडणुका जिंकता येत नसतात. हे आपण लोकसभेला अनुभव, म्हणजे लोकसभेला तर निवडणूक लढवली नाही पण विधानसभेला हा अनुभव घेतला. आणि याच्यापूर्वीच्या म्हणजे अगदी 2014 पासून ते आता 2024, 10 वर्ष झाली. 10 वर्ष मनसे राजकीय यशासाठी अगदी आतुर झालेली आहे महाराष्ट्र सैनिक, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये त्यांना कुठेही यश चाखायला मिळालेलं नाहीये.
उरला सुरला एकमेव आमदार होता तोही गेलेला आहे. परंतु पक्षीय कामकाजामध्ये काही बदल दिसत नाहीये. याच्यामुळं आगामी महापालिका निवडणुकीमध्ये मनसेला कितपत यश मिळेल किंवा ते कशा पद्धतीने लढतील किंवा भाजपा त्यांना आता गाठीभेटी घेऊन कुठेतरी एक युतीचं लॉलीपॉप दाखवून ऐनवेळी परत कुठेतरी शिंदेंनी विरोध केला, कुठेतरी मग मराठीची भूमिका अडचणीची ठरली, असं काहीतरी थातूर मातूर करून देऊन परत त्यांना बाजूला करेल किंवा स्वबळावर लढायला लावेल किंवा आम्ही आमचं महायुतीत लढतोय, आम्हाला चौथ्या बेडूची गरज नाहीये, तुमचं तुम्ही बघा असं म्हणून परत एकदा विधानसभेसारखं वाऱ्यावर सोडून देतील का काय, अशी शक्यता निर्माण व्हायला लागलेली. आतापर्यंतच्या अनुभवातून मनसे नेते किंवा मनसे प्रमुख काय शिकलेत हे अद्याप कळायला मार्ग नाहीये. परंतु एक निश्चित आहे की ही निवडणूक ही मनसेची अस्तित्वाची निवडणूक आहे, ही शेवटची निवडणूक आहे. याच्यानंतर परत 5 वर्ष कोणत्याही निवडणुका नाही आहेत. त्यामुळे मनसेला जर अस्तित्व टिकवायचं असेल आणि राजकीय अस्तित्व जर त्यांना कुठेतरी अबाधित म्हणजे दाखवायचं असेल, अबाधित तर म्हणता येत नाही कारण आता ते राजकीय अस्तित्व नाहीच आहे, जर निर्माण करायचं असेल तर ही महापालिका निवडणूक ही शेवटची संधी आहे, नाहीतर परत 5 वर्ष परत निवडणुकांच्यासाठी वाट बघावी लागणार आहे. परंतु एक आहे की जे मनसेची जी सगळ्यात कमजोर बाजू आहे, जी संघटनात्मक जी बांधणी आहे, ही राज्यभरामध्ये कुठेही संघटनात्मक बांधणी मजबूत नाहीये. ऐनवेळी अशा निवडणुका लढवून किंवा फक्त भाषणं करून असे यश मिळत नसतं, हे गेल्या 10 वर्षामध्ये अनेकदा सिद्ध झालेलं आहे. याच्यावर मनसे नेते आणि मनसे प्रमुख आता काय भूमिका घेतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुर्तास तरी अजून महापालिका निवडणुकांची घोषणा झालेली नाहीये. ज्या वेळेला महापालिका निवडणुकांची घोषणा होईल त्यावेळेला पुढे काय काय राजकीय घडामोडी घडतात ते पाहणं आपल्याला महत्त्वाचं आहे. तुर्तास हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. या संदर्भामध्ये आपल्याला जर आपल्याला काही कमेंट करायचे असतील, आपल्या प्रतिक्रिया नोंदवायच्या असतील तर जरूर कमेंट करा आणि तिसरा डोळा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.